तर व्हिडिओ अपलोडसाठी खूपच वेळ झालेला आहे. तर आत्यांचा बड्डे सेलिब्रेशन आहे आणि आता ताई, दादा, प्रणव केक घेऊन आलेले आहेत. तर त्यांच्यासाठीच मी थोडंसं हळदीचं म्हणजे थोडक्यात थोडं मसाले दूध बनवलेलं आहे आणि त्या केक घेऊन आलेल्या आहेत. आता मी छोटंसं सेलिब्रेशन होणार आहे घरी. तरी आत्या नको म्हणत होत्या, हे काय बरं वाटतं का या वयामध्ये, लहान मुलांचे बड्डे ठीक वाटतात, पण आमच्या हट्टापायी पुढं त्या ठीक आहे बोलल्या आणि आता त्या साडी वगैरे चेंज करायला गेलेल्या आहेत. तर चला आजचा बड्डे कसा होतोय ते पाहूया. खरं तर बाहेर खूप जोराचं वारं सुटलेलं आहे, पाऊसही खूप येतो आहे आणि ताई येताना केक घेऊन आलेल्या होत्या, सो तोही सगळ्यांनी थोडं थोडं खाल्ला आणि लाईट गेलेली आहे, पाहू शकताय बाहेर पावसाचा आवाज येतो आहे, पण थोड्या वेळाने लाईट आली आणि मगच बड्डे सेलिब्रेशन झालं. डेकोरेशन वगैरे काही केलं नव्हतं, सिम्पल वेनेच बड्डे केलेला होता. ह्या बघा आमच्या बड्डे गर्ल. <laughs> शेवटी आमच्या हट्टापुढे त्या तयारच झाल्या. <laughs>
आताच घडी मोडली, अजून
आताच घडी मोडल्या साडीची. वास्तुक शांतील ताईंनी आपल्या दुकानात घेऊन दिल्या, आमच्या दुकानात घेऊन दिलेली. तर बड्डे कोणाचाही असो, खुर्चीवर बसण्याचा पहिला हक्क आमचाच आहे असं राजवीरचं मत असतं. शेवटी मग ज्याचा बड्डे आहे त्याच्या मांडीवरती आम्ही त्याला बसवतो. असा तो प्रत्येकाच्या बड्डेला केक हा कापतच असतो.
मागच्या वेळेस पण केलता आईचा बर्थडे आहे ना? तुझं फोन ते आणलेला. वर्ष वर्ष झालं.
होय का?
त्याला फोन
काढा फोटो सेशन प्रणव.
आजपर्यंत आई ओवळत होती. कसं बघती बघा.
आहे की?
असू द्या. इधर इधर फोन फोन धर, तुला सांगतो इकडे.
उभे झाले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया. Happy birthday to you I.
बस कर.
बस बस.
बस.
चांगला आहे आणि लय होते ती पण.
तर अशा पद्धतीने आत्यांचा बड्डे काल खूप छान झाला आणि मोठ्याने बोलू शकत नाही कारण भाऊजी पलीकडे झोपलेले आहेत. तर आज सत्यनारायणची पूजा आहे आणि मे बी दुपारचे दीड वाजले आहेत आणि खूप गरम होतं आहे, गरमी खूप वाढलेली आहे. सो इकडे बघा आम्ही कुर्मा केलेला आहे आणि याला शेगडीवरती ठेवलेला आहे. थोड्याच वेळात ह्याला उकळी येईल. त्यानंतर एकीकडे भात शिजतोय आणि पुढे राजवीरनं काय कारभार केलेला आहे पहा.
तुझ्या पप्पाला बी दाखवते आल्यावर, का लवकर या म्हणते.
तर पुऱ्या करायच्या होत्या, पीठ चाळलेलं होतं, नेमकं त्यानं सोड्याचं पाऊच त्यामध्ये फेकलं, सगळं पीठ घरभर करून ठेवलेलं आहे. इतका वैताग आला ना, पण परत म्हटलं राग कंट्रोल केला, म्हटलं ही लहान मुलं करणार नाहीत तर कोण करणार. आणि नंतर मग त्याला आत्या बाहेर घेऊन गेल्या. तर अशा प्रकारे आमचं पुऱ्या करायचं काम चालू झालेलं आहे. मंदाताईही मदतीला आलेल्या आहेत आणि आत्यांनी छोटे छोटे गोळे करून दिले कणकीचे. मंदाताई म्हणत होते माझं शूट घेऊ नकोस कारण मी आवरलेलं नाही आहे <laughs> असं त्या बोलत होत्या, पण तरी मी दे देखील सगळ्यांचं शूट घेतलेलं आहे. इकडे गॅसवरतीच आम्ही कढई वगैरे ठेवलेली आहे आणि शेगडीवरती तिकडे होत आहेत ते चहा गरम होतो आहे तिकडं आणि इकडं पुऱ्या थोड्याफार झालेल्या आहेत. तर किचनमधल्या कामाला थोडासा ब्रेक घेऊन मी इकडं रांगोळी काढण्यासाठी आलेले आहे. तर आमच्या इथे जे गुरु आहेत, आम्ही त्यांना बापू म्हणतो, तर तेच पूजेसाठी येणार होते. तर खूप छान पूजेची तयारी झालेली आहे आणि मी आता सध्या रांगोळी काढते आहे. तर आत्यांनी इकडे नैवेद्याचं ताट वगैरे तयार केलेलं आहे आणि जीजी आहेत, कोयना जीजी, तर त्याही मदतीला आलेल्या आहेत.
सत्यनारायणच्या अकृपेने झाले असे राजाला वाटते. ज्या ठिकाणी गोपिकासह श्री सत्यनारायणचे पूजन होते त्या ठिकाणी जाण्यास.
तर मंडळी आत्ताच तुम्ही पाहिलं की सत्यनारायणची पूजा झालेली आहे. जेवण खाणं सगळं म्हणजे अजून आव जेवायचं आहे, मात्र स्वयंपाक वगैरे सगळा ओके झालेला आहे. अजून बरेच जण जेवायला येणार आहेत. आता अजून अद्याप पंक्ती पडलेल्या नाही आहेत. तर राजीव पाहू शकता तिकडे झोपलेला आहे, दिवसभर कंटाळलेला आहे. बघितला त्यानं काय पिठाचा पसारा केलेला होता तो, असंच त्याला हँडल करत सगळं आवरलेलं आहे. आणि तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मला बड्डेला सरांनी आमच्या गिफ्ट घेतलेलं आहे आणि हेही सांगितलेलं होतं की कमेंटमध्ये मला सांगा की काय असेल, गेस करा की बघूया कोणाचं अचूक उत्तर येते असं म्हटलं होतं. सो सरांनी काय गिफ्ट आणलं आहे तर मी दाखवते, एक मिनिट, पाहू शकताय.
तर असं एक सुंदरसं मिनी घंटन आहे हे, मी हातातच घेऊन दाखवते तुम्हाला. खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती मिनी गंठन करायची. कसं असतं, <laughs> आपण जेवढा संयम ठेवतो त्यापेक्षा आपल्याला फळ अतिउत्तम छान मिळतं आणि हे त्याचंच फळ आहे मला. <laughs> डिझाईन आहे हे आम्ही दादांच्या ज्वेलरीमध्येच बनवलेलं आहे. जमते? खूप दिवस झालो घालून म्हणून म्हटले. <laughs>
बघ कुठे आले.
तर ह्याचीच थोडीशी लेंथ कमी होती, ते आम्ही वाढवली म्हणून त्या दिवशी तुम्हाला बड्डेच्या दिवशी मी दाखवू शकले नाही. तर तुम्हाला कसं वाटलं हे मिनी गंठनची डिझाईन वगैरे मला सांगा. तर आता जास्त वेळ मी बोलू शकणार नाही कारण खाली सगळे वाट बघताय. थोडंसं फ्रेश व्हायला आलते, दिवसभर तुमचं काम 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 चालू होतं. आता थोडंसं कुठेतरी रिलॅक्स आवरलेलं आहे, पण आता मला जायची घाई आहे. सो बघूया आता पंक्ती वगैरे बसले तर थोडासा शूट घेईल. तर चला कंटिन्यू राहा.
दोन तीन बघा.
हा?
माझ्या मैत्रिणी दोन तीन येणार आहेत त्या.
पैठणी.
मैत्रिणी जेवाय दोन तीन येणार आहेत. पैठणी माझ्या मैत्रिणी फोन लावते आता लगेच.
मी म्हणलं दोन तीन पैठणी दे घ्यावं आपणच तवर म्हणते तर.
ए, लांबडीचे आले ते माझ्या येणार बर का.
बोलवा बोलवा.
माझ्या बी तीन मैत्रिणी आणणार आहेत.
अहो हो का, फिक्स आहे. तुमच्या मैत्रिणी, नमूच्या मैत्रिणी, राजवीरची मैत्रिणी यायची आहे, पृथ्वीराजचे मित्र यायचं आहे, ती सगळ्यांना बोलव.
आमच्या आमच्या मैत्रिणी या की.
तर पाहिलं का, एकत्र आली की सगळं हसत खेळत वातावरण राहतं. नम्रताच्या मैत्रिणी आलेल्या आहेत सत्यनारायणसाठी पूजेला जेवणासाठी. तर ताई म्हणतायत मी माझ्याही मैत्रिणी बोलवणार, असं सगळ्यांचा हास्य विनोद चाललेला आहे. तर खूप मजा आलेली आहे. तर मंडळी साडे दहा वाजलेले आहेत आणि अशा प्रकारे आम्हाला सगळं काम आवरायला साडे दहा वाजलेले आहेत. फक्त मला वाटतं मी एक दोनच एकच पंक्तीचं शूट घेतलं असेल, बाकी काही घेतलं नाही कारण काम भरपूर होतं आणि त्यात मोबाईल घेऊन फिरणं वगैरे इकडं तिकडं होत नव्हतं शक्य. आणि त्यानंतर भांडी फक्त राहिलेली आहेत, आम्ही कधीच ठेवत नाही, पण आता ती ठेवली, खूप कंटाळा आलेला आहे मॉर्निंगला बघायला येईल म्हणून. पण आता सगळं काम बाकीच तरी आवरलेलं आहे आणि जेवण खाणं पिणं पण योग्य ते मापात झालं, अजिबात वेस्ट झालं नाही आणि खूप छान झालं. सत्यनारायण पूजा पंग जेवणाची पंगत वगैरे मस्त झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. श्री स्वामी समर्थ.